सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातील कामगार वसाहतीमधील अनेक ठिकाणी रस्त्यांवरती खड्डे पडलेले दिसत असून या रस्त्यावरून प्रवास करणे वाहन चालकांसाठी धोक्याचे झाले. मुसळधार पावसाने वसाहतीमधील रस्त्यांवरती मोठे मोठे खड्डे पडले असून हे खड्डे चुकवत वाहन चालवताना चालकांना दमछाक होताना पाहायला मिळते. अनेक खड्ड्यामध्ये पाणी साचल्यावर त्याला जणू तळ्याचे स्वरूप येते, तर कधी पाण्यामुळे हे खड्डे लक्षात येत नसल्याने अपघात होण्याची दाट शक्यता असते. खड्डेमय झालेल्या रस्त्यांकडे दीपनगर वीज निर्मिती केंद्राचे दुर्लक्ष होत असल्याने कर्मचाऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. हे खड्डे पावसाच्या पाण्याने भरत असल्याने रात्रीच्या वेळी येथून प्रवास करताना वाहन चालकांना खड्डे लक्षात येत नाहीये. अशा वेळी खड्ड्यात दुचाकी तसेच चार चाकी वाहने आदळून वाहनांचे नुकसान तर होतेच आहे, शिवाय अपघाताची भीती असते. या रस्त्यावरून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, तर दुचाकी घसरून अपघात होते. दीपनगर वीज निर्मिती केंद्रामध्ये अनेक मुख्य अभियंता होऊन गेले, मात्र याबाबत कोणी दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे हे मुख्य अभियंता होणाऱ्या अपघाताबाबत देवदूत ठरतात का, असा प्रश्न व चर्चा कामगार वसाहतीमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. जागर जनस्थान करिता सुमित निकम, भुसावळ.